बातमी नवी मुंबईमधून आहे. नवी मुंबईमध्ये अनोख्या फलकांची जोरदार चर्चा सुरू आहे. मी येतोय या मथळ्याखाली अनेक फलक लागलेले आहेत. नेमकं कोण येतोय याची नवी मुंबईकरांना उत्सुकता लागली आहे. मी येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी, मी येतोय पश्चिम महाराष्ट्रातील सुपुत्र आणि स्थानिक भूमिपुत्र यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा विविध टॅगलाईन देत हे फलक लावण्यात आलेले आहेत. नेमकं कोण येतंय याची आता नवी मुंबईकरांना उत्सुकता आहे. या अनोख्या फलकांची जोरदार चर्चा होते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये अनोखे फलक लागलेत आणि त्यांची जोरदार चर्चा होते. मी येतोय म्हणजे नेमकं कोण येतंय या संदर्भात माहिती मिळाली आहे का?
नक्कीच जान्हवी, नवी मुंबईत शेकडोपेक्षा अधिक जे आहेत ते अनोखे बॅनर लागलेले पाहायला मिळत आहेत. माझ्या मागे देखील आपण बघताय की मी येतोय असा एक बॅनर फलकताना आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सुपुत्र आणि ऐरोलीतील स्थानिक भूमिपुत्र यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी येतोय अशा प्रकारचा बॅनर जे आहे ते झळकलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ऐन विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि याच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती जे आहे अशा प्रकारचे बॅनर लागलेले पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईकरांमध्ये मोठी उत्सुकता लागलेली आहे. नेमका तो येतोय म्हणजे कोण येतोय असा प्रश्न आता नवी मुंबईकरांना उपस्थित झालेला आहे. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी येतोय म्हणजे नेमकं कोण येतोय हा प्रश्न नवी मुंबईकर उपस्थित करत असून नवी मुंबईकरांमध्ये देखील मोठी उत्सुकता लागलेली पाहायला मिळते. नेमकं मी येतोय, तो येतोय या बॅनरची जी चर्चा आहे ती होताना पाहायला मिळते. एकंदरच याविषयी माहिती घेतली असता याविषयी अद्यापही मी येतोय म्हणजे नेमकं कोण येतोय हे माहिती पडणं अजून हे जे आहे ते माहिती पडलेलं नाहीये. याची सर्वत्र आता जोरदार चर्चा रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. जान्हवी.
अगदीच अगदीच, धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.